आज रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस ते तीस बाहेरच्या महिलांची राहायची सोय होते. आणि मला असं तिचं बघून वाटलं की आपण पण असं काहीतरी करायला पाहिजे की जिथे आपल्या मनाला समाधान मिळेल.
केलं पाहिजे.
महिला मंडळ सशक्त झालंय आणि आर्थिकदृष्ट्या आम्ही भक्कम पायावर उभे आहोत.
सबळ. आणि
तरुण पिढी स्वतःसाठी आनंद घेत असते की नाही, तर तसाच आनंद त्यांनी समाजासाठी दिला पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी अजिता. नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये आज आपण भेटणार आहोत रत्नागिरीच्या मोहिनीताई पटवर्धन मॅडम यांना. त्यांच्याशी बोलताना त्यांनी केलेल्या समाजसेवेविषयी आपण माहिती करून घेणार आहोत आणि त्यांच्याकडून नक्कीच इन्स्पिरेशन घेता येईल याची मला खात्री आहे. मंडळी, चला तर मग आपण त्यांच्या घरी जाऊ.
अरे
हॅलो
या या या, छान, या.
मॅडम, कशा आहेत? Thank you. मस्त घर आहे तुमचं, खूप छान. मंडळी, मॅडमचं घर अतिशय सुंदर आहे. म्हणजे मॅडम जशा आहेत टापटीप नीटनेटक्या, अगदी तसंच त्यांना शोभेसं त्यांचं घर आहे.
तुला मला दाखवायचंच आहे ग, ही आमची अन्नपूर्णा.
अरे वा,
माझ्या जाऊबाईंनी वास्तुशांतीला दिली.
अरे वा,
आता त्या म्हणाल्या सगळ्या वस्तू सगळ्यांकडे असतात, तर मी काहीतरी वेगळं देईन.
बरोबर, वेगळं देते.
आणि ही अन्नपूर्णा, आमच्या घराचं नाव पण अन्नपूर्णा, त्यामुळे ही अन्नपूर्णा आमच्याकडे अगदी छान, म्हणजे आम्हाला आशीर्वाद द्यायलाच आलेली आहे.
ग्रेट, खूप छान. खरंच खरंच तुमचं घर ब्लेस्ड वाटतच आहे मॅडम.
त्यामुळे खूपच छान वाटतंय ना.
येस,
तिथे आमचं देवघर आहे.
खूप छान. मंडळी, मॅडम आपलं घर खूप कौतुकाने दाखवत होत्या. मंडळी, आता आपण मॅडमसोबत गप्पा सुरू करणार आहोत आणि त्यामधून त्यांचं केलेलं खूप मोठं कार्य जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या घरी येण्यापूर्वी ना, जसं मी मगाशी बोलले, अगदी तसंच मला वाटत होतं की मॅडमचं घर इतकंच सुंदर असणार आहे जितक्या मॅडम व्यवस्थित, टापटीप आणि सुंदर तुम्ही असता.
हं. हं. <laughs>
म्हणजे तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी तुमचं माहेर होतं आणि त्यानंतर तुम्ही रत्नागिरीला आला आहेत, हे तुमच्या वागण्या, बोलण्या आणि राहण्यातून अगदी छान दिसत असतं, रिफ्लेक्ट होत असतं.
हो. हं. आलं, बरोबर. बोल. छान समजून बरं बरं बरं.
मॅडम, यामध्ये मला तुम्हाला एक खूप गमतीदार विचारायचं आहे.
हां. हां.
तुमचं नाव Mohini Patwardhan, मोहिनी हे नाव अगोदरचं आहे का आत्ताचं आहे?
हो. नाही, हं. नाही नाही, हे नाव अगोदरचं माझं मीना होतं आणि त्यानंतर कुणाला तरी मोहिनी पडली आणि लग्नानंतर नाव मोहिनी पडलं आणि Mohini Patwardhan झालं.
Oh my God, great great great. मला सांगा, तुमचं बालपण कुठे गेलं आणि कसं गेलं?
हं. माझं बालपण भिवंडीला गेलं. भिवंडी हे ठाणे जिल्ह्यात येतं.
बरोबर.
आणि बालपण आमचं म्हणजे एक एकत्र कुटुंब, आमचा मोठा वाडा होता आणि माझे वडील आणि तीन काका, आई आणि तीन काकू आणि पंधरा वीस आम्ही भावंड.
अच्छा.
बापरे,
असं एक मोठं कुटुंब आमचं त्या वाड्यामध्ये राहायचं. त्या वाड्यामध्ये पंधरा वीस खोल्या आणि त्यावेळेला दोन दिवाणखाने, तेव्हा दिवाणखाने म्हणायचे, आता आपण हॉल म्हणतो.
खूप छान. बरोबर.
आणि तिथे छान हंड्या, झुंबरं वगैरे लावलेली होती आणि घरची सुबत्ता होती आणि बालपण माझं अतिशय चांगल्या ह्याच्यात गेलं आणि आई-वडील आणि काका-काकू असल्यामुळे संस्कार आम्हाला चांगले मिळाले आणि आम्ही सुसंस्कारित झालो आम्ही सगळी, की चांगलं कसं वागलं पाहिजे आणि चांगलं कसं केलं पाहिजे.
ग्रेट, ग्रेट. खरंच मॅडम, थोडक्यात तुमचं बालपण राजेशाही गेलंय.
हां, बरोबर.
खूप छान. मॅडम, तुमच्या आता शिक्षणाबद्दल मला सांगा.
हां, माझं संपूर्ण शिक्षण भिवंडीलाच झालं. तिथे कॉलेज आहे, बी एन एन कॉलेज त्या कॉलेजचं नाव आहे.
अच्छा.
तर मी बी ए आहे आणि माझं कॉमर्स म्हणजे बी एचे विषय माझे होते त्यावेळेला इकॉनॉमिक्स आणि मॅथमॅटिक्स.
अच्छा. अरे
ते दोन विषय घेऊन मी बी ए झाले.
ग्रेट.
आणि मला इतर आवड असल्यामुळे कॉलेजचा मला त्यावेळेला फायदा झाला की इंटर कॉलेजिएटमध्ये मी वेगवेगळ्या ह्याच्यात भाग घेतला.
अरे वा.
की मला नाटकाची लहानपणापासून आवड होती, त्यामुळे इंटर कॉलेजिएट नाटकांमध्ये मी भरपूर भाग घेतला आणि भरपूर बक्षिसं पण मिळवली.
अरे वा, छान प्लॅटफॉर्म मिळाला तुम्हाला.
हां, त्यामुळे हो, हो. नक्की, नक्की. अगदी चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आणि मराठी वाङ्मय मंडळ पण असायचं.
वा वा.
मग कविता किंवा मोठी-मोठी लोकं यायची त्यावेळेला बोलायला, भाषण द्यायला वगैरे. त्यामुळे खूप छान-छान कार्यक्रम आम्हाला तिथे ऐकायला पण मिळाले आणि आपल्या ह्याच्यात वाढ पण होते ना, ज्ञानात पण वाढ होते त्याच्यामुळे.
खरंच, खरंच.
त्यामुळे कुठली पुस्तकं वाचावी, काय वाचावं, काय त्याचं ते ज्ञान आम्हाला तिथे मिळालं.
खूप छान, खूप छान.
<chuckles> हां.
मॅडम, तुम्ही मग आपल्या रत्नागिरीत कशा आलात?
हां. रत्नागिरीत मी लग्न होऊन आले आणि रत्नागिरीतले हेरंब पटवर्धन म्हणजे chartered accountant H L Patwardhan हे माझे मिस्टर.
प्रस्थ.
हां, आणि ते कॉलेजमध्ये शिकवत पण होते, त्यामुळे एच एल सर म्हणून सगळ्यांना माहिती आहे.
खूप छान. हो.
आणि तेव्हापासून मला वाटतं शहात्तर सालापासून आत्तापर्यंत ते कार्यरत आहेत.
खरंच.
अजूनही ते सकाळी नऊ ते दोन ऑफिसमध्ये जातात आणि नवीन पिढीशी त्यांचा संपर्क राहतो, त्यामुळे त्यांना ते आवडतं की लोकांच्यात मिसळायला.
अरे वा. खूप छान.
आणखीन त्यांचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे, त्याचा अनुभवाचा फायदाही लोकांना हवा असतो.
अगदी.
त्यामुळे त्यांचे जे क्लायंट्स आहेत त्यांना सरच लागतात. हां.
लहानपणापासून तुम्हाला खूप छान प्लॅटफॉर्म मिळाले, खतपाणी मिळालं तुमच्या प्रत्येक कलेसाठी, बरोबर?
हो. हो. बरोबर.
अजूनही तुम्ही अगदी लग्न झाल्यापासून, रत्नागिरीत आल्यापासून तुमच्या कोणत्या कोणत्या आवडी जोपासलात?
हां. आधी लग्न होऊन मी जेव्हा आले, तेव्हा एकत्र कुटुंबातच मी आले.
बरोबर.
त्यामुळे सासूबाईंच्या हाताखाली मुख्य म्हणजे क माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण व्हायच्या आधीच लग्न झालं.
अच्छा.
त्यामुळे एक श जेवण शिकणं किंवा पदार्थ करायला शिकणं हे मी माझ्या सासूबाईंच्या हाताखाली शिकले आणि त्यांनी मला उत्तम प्रकारे शिकवलं आणि सांभाळून घेतलं आणि तो एक अ, भाग झाला.
ग्रेट.
आणि ते करत असताना सुद्धा मला म्हणजे बाहेर कामाची आवड होती हे माझ्या यजमानांना माहिती होतं.
अच्छा.
त्यामुळे पहिल्यांदा त्यांनी ते स्वतः लायन मेंबर होते आणि त्यांनी मला लायनेस क्लब जॉईन करून दिला, की जिथे तुला थोडंसं तरी मोकळेपणा मिळेल आणि तू समाजामध्ये मोकळेपणाने वावरशील.
बरोबर. बरोबर.
आणि त्यावेळेला माझ्याबरोबर डॉक्टर सुनीता चव्हाण, त्याच्यानंतर खामकर, शिंदे, नंतर मलुष्टे अशा आम्ही एक दहा बारा जणींचा सुंदर ग्रुप होता आमचा आणि आम्ही खूप त्यावेळेला काम केलं.
बरोबर. बरोबर. हां. हो. बरोबर.
आणि पद्माताई आठले पण आमच्या ग्रुपमध्ये होत्या त्यावेळेला.
अरे वाह! खूप छान. मॅडम, तुमचं लग्न होऊन आता किती वर्ष झाली?
हं. आता पन्नास होतील यंदा.
पन्नास. मॅडम, एक मुंबईची मुलगी रत्नागिरीमध्ये कशी ॲडजस्ट झाली?
हं. त्यावेळची परिस्थिती अशी होती, ठीक आहे. पण तरीसुद्धा आमच्या वयाच्या ज्या मुली ज्या पुण्या मुंबईहून आलेल्या होत्या आणि इथल्या पण, तर आम्ही सगळ्यांनी असं भिशी ग्रुप सुरू केला आणि मग त्याच्यामध्ये आम्ही नवनवीन प्रयोग घ्यायचो. मग त्यावेळेला कोणाला क्लासेसला बोलवायचो. तर आश्चर्य वाटेल की कमलाबाई ओगले ज्या प्रसिद्ध हे आहेत पदार्थ शिकवणाऱ्या, त्यांचं पुस्तक आहे, तर ते त्यांना आम्ही बोलवलं होतं रत्नागिरीत आणि त्यांच्याकडनं आम्ही काही पदार्थ त्यावेळेला शिकलो. आणि मग असं त्याच्या आहे त्याच्यात पण आपण काहीतरी वेगळं करायचं असं हे त्यावेळेला असायचं. आणि कुठेही आम्ही कंटाळलो नाही, कारण रत्नागिरीचा निसर्ग इतका अफाट आहे की आम्हाला दररोज बाहेर गेलं तरी वेगळं काहीतरी वाटायचं आणि तो आनंद अगदी मनमुराद घेतला आम्ही.
वॉव! खरंच. म्हणजे मॅडम, तुम्ही आजूबाजूला आनंदी वातावरण ठेवलात.
हो.
आनंदाची निर्मिती ही स्वतः आपण निर्माण करू शकतो.
बरोबर.
आपण आनंदी राहू शकतो आणि आजूबाजूच्यांना ठेवू शकतो.
अगदी बरोबर.
बरोबर?
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि ते तुम्ही छान केलात.
<chuckles>
तुमच्या सामाजिक कार्याबद्दल खूप ऐकून आहे. Kalavaibhav जॉईन केल्यापासून मी स्वतः बघते आहे, अनुभवते आहे तुम्हाला कशी तळमळ आहे प्रत्येक गोष्टीविषयी, गरिबांविषयी, सुधारणेविषयी.
बरं.
तर यामध्ये तुम्हाला कधी इंटरेस्ट निर्माण झाला?
मला ना म्हणजे माझी मावशी इथे लीलाताई दीक्षित, इथे रत्नागिरीत बऱ्याच जणांना माहिती आहे, आणि त्यांनी ला-, लांजाच्या महिला आश्रमाला पूर्ण वाहून घेतलं होतं आणि इतकं काम तिने केलेलं मी बघितलं आणि कुठलंही अपेक्षा नाही, कोण कौतुक करेल, कुठला पुरस्कार मिळेल, काही नाही.
अच्छा. अच्छा.
तेव्हा मला असं तिचं बघून वाटलं की आपण पण असं काहीतरी करायला पाहिजे की जिथे आपल्या मनाला समाधान मिळेल.
केलं पाहिजे.
तर अशा ह्याच्यातनं मग मी मा-, सामाजिक कार्याकडे हळूहळू वळले आणि मग एक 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 टप्पा माझा सुरू झाला त्या बा-, बाबतीत. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीमध्ये जवळजवळ मी वीस वर्ष नियामक मंडळामध्ये काम केलं आणि, अ, साधारण दोन तीन शाळांची तरी मी त्यावेळेला प्रमुख हे असायचे, प्रमुख असायचे.
ग्रेट.
आणि मला तिथे वीस वर्ष खूप छान काम करायला मिळालं.
अच्छा.
मग आमच्याबरोबर रमेश कीर, सुभाष देव ही मंडळी सगळी होती आणि आपले पाटणे सर वगैरे, आणि यांची सगळ्यांची काम करण्याची पद्धत मी बघितली.
हो हो.
म्हणजे देव सरांचं मला कौतुक वाटतं की एवढं मोठं कॉलेज पण ते इतकं सुंदर सांभाळायचे, तर ते बघून मला असं पुढच्या कार्यात मला त्याचंही मदत झाली की ते कसे सांभाळतात, लोकांना बरोबर घेऊन कसं काम करायचं हे मी त्यांच्याकडे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मग तिथे मी वीस एक वर्ष काम केलं आणि तीन वर्ष मला मोठी पोस्ट म्हणजे व्हाईस चेअरमनची पोस्ट मिळाली आणि त्यात मला चांगलं काम करायला मिळालं. आणि मालतीबाई जोशी जी प्राथमिक शाळा होती, तर त्याचं मुख्य काय झालं की गरीब मुलांची तिथे संख्या जास्ती आहे, तर ते पटसंख्या वाढवण्यासाठी त्या मुलांना फीचा प्रश्न यायचा. तर त्यावेळेला तुम्हाला सांगते मी की आता मोठेपणा नाही आहे त्याच्यामध्ये, की मी सहा सहा मुलं दत्तक घ्यायचे वर्षासाठी, की ही सहा मुलं माझी आणि त्यांची फी मी भरणार, पण तुमची पटसंख्या पूर्ण होऊ दे.
ग्रेट.
म्हणजे हां, असं ते एक म्हणजे ह्या ह्याच्यातनं काम करायला मिळालं.
किती छान.
शाळा शाळांमध्ये खूप मला काम करायला मिळालं त्यावेळेला. आणि म्हणजे सगळ्यां मला विरोध कुठूनही झाला नाही त्यावेळेला, की हां, सपोर्ट मिळाला, त्यामुळे तिथे छान मला काम करायला मिळालं.
सपोर्ट मिळाला. खूप छान.
मोहिनीताईंबरोबर राहून राहून खूप काही गोष्टी शिकता आल्या. त्यांच्याबरोबर Kalavaibhov, महिला मंडळ, प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावर आम्ही असायचो ना, तर त्यांच्याकडून हे एक घेण्यासारखं मिळालं की त्या स्वतः सगळीकडे अध्यक्ष असतात, पण सर्वांना घेऊन काम करून घेतात आणि तो इफेक्ट एवढा सुंदर पडला ना, खूप छान.
की तुम्हाला शिकायला मिळालं.
शिकायला मिळालं.
बरोबर.
आणखीन एक सांगायचं म्हणजे त्यां रत्नागिरीत त्या किती वर्ष झाले आहेत आणि त्यांचा प्रस्ताव ऐकलंच आहेस तू, त्यामुळे त्यांच्या इतक्या मोठमोठ्या लोकांच्या ओळखी आहेत आणि बरोबर घेऊन जातात ना, तेव्हा मग त्या मोठ्या लोकांच्या ओळखी हे हा एक प्लस पॉईंट आहे आमच्या दृष्टीनं.
प्रश्नच नाही. प्लस तुमच्याही तेवढ्या ओळखी वाढतात.
ओळखी वाढतात खरं.
बरोबर.
अशा हरवणारी व्यक्तिमत्वाबद्दल बरोबर आम्हाला राहायला मिळतं हे आमचं भाग्य आणि काय.
आरती, खूप छान बोललीस, खरंच छान.
धन्यवाद.
हं.
तुम्ही महिलांसाठी हॉस्टेल सुरू केलात, मला ही ही गोष्ट तुम्ही सांगा.
हं. चौदा साली आधी मी महिला मंडळाची अध्यक्ष झाले, ते आत्तापर्यंत गेल्या वर्षीपर्यंत.
बर. हो हो.
तर ह्या काळामध्ये काहीतरी भरीव कार्य करावं असं मला सारखं वाटत होतं, की नुसतं आहे ते चालू गाडी पुढे न्यायची असं नाही, तर काहीतरी आपण त्याच्यामध्ये करावं असं मला फार प्रकर्षाने वाटायला लागलं.
अग अगदी बरोबर.
आणि म्हणजे एक चांगलं झालं की आमचा जो ग्रुप होता, काम करणाऱ्या ज्या महिला होत्या सगळ्या आमच्या कार्यकारिणीतल्या, त्या सगळ्या उत्साही होत्या. आणि माझं तर एक वैशिष्ट्य आहे की मी सगळ्यांना घेऊन काम करते.
प्रश्नच नाही.
हां, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की हे मंडळ माझं आहे.
अगदी. आणि ही हे वाटलं पाहिजे, हे हे खूप महत्वाचं आहे.
हां, म्हणजे हां, ते वाटलं पाहिजे. छोटा-छोटा सहभाग का होईना सगळ्यांचा असला पाहिजे त्याच्यात. म्हणजे मग सगळ्यांना वाटतं, की आपण सगळ्यांनी मिळून केलंय. कोणी एक गो माणूस करूच शकत नाही. अशी जी मोठी कामं असतात, ते कोणी एक माणूस करू शकत नाही. तर मारुती मंदिरचं जे हॉस्टेल जे आम्ही बांधलं महिलांसाठी, तर ते साधारण अठ्ठावीस ते तीस अ, महिलांची सोय आहे तिथे.
नक्कीच. अच्छा.
आणि मला सांगायला तुला हे वाटेल, की म्हणजे आमचं धाडस म्हणजे कसं तुला, की आमची गंगाजळी त्यावेळी तीन लाख रुपये होती आमच्याकडे आणि तीस लाखाच्या वर बजेट.
अच्छा. ओ.
तेव्हा सगळ्या बायका म्हणाल्या, आपण हात घालूया की नको? तर त्यावेळेला मला का कोण जाणे, पण असं आतून वाटलं की हे काम होणार.
अच्छा.
आणि मग मी इनिशिएटिव्ह घेतलं म्हणजे की नाही करायचंच.
Will power.
हां, करायचंच आपण हे आणि ते होणार आपल्याकडून. आणि ते आम्ही काम सुरू केल्यानंतर सगळ्यांना खूप उत्साह आला काम करायला. आणि माझी एक ना धारणा अशी आहे, की जे चांगलं काम आहे ना, त्याला परमेश्वराचा आशीर्वाद असतोच असतो.
नक्कीच.
अगदी म्हणजे कधीही ते आपलं काम हे होणार नाही. आणि तर त्यावेळेला मग वेगवेगळ्या युक्त्या कशा योजल्या आम्ही, तर अ, पैसे जमवण्यासाठी तर त्या खोल्या आम्ही ज्या दहा बारा बांधल्या, तर प्रत्येक खोलीला नाव देण्यासाठी आम्ही एक लाखाची देणगी घेतली आणि एक लाखाची देणगी घेऊन तिथे नाव दिलं. आणि महिला मंडळाचं म वसतिगृह म्हटल्यानंतर प्रत्येक लोकांना वाटायला लागलं, अरे आपल्या आईचं नाव द्यायला हरकत नाही. आणि ह्याच्यातनं मला सरांचा खूप उपयोग झाला.
ग्रेट.
कारण सरांचे जे क्लायंट्स आहेत आणि ते जे साधारण देऊ शकतील त्यांची लिस्ट त्यांनी मला हे केली की अशा अशा लोकांना तुम्ही भेटा.
बरोबर.
आणि त्याप्रमाणे आम्ही दहा ते अकरा आम्हाला लोकं त्यावेळेला मिळाली, म्हणजे अकरा लाख आमचे उभे राहिले.
बरोबर.
आणि त्यांना आम्ही पावती पुस्तकं जी छापली ती एक तिकीट एक हजाराचं होतं पहिलं, म्हणजे शंभर पन्नासनी काम होण्यातलंच नव्हतं.
अरे. हो, हो.
आणि ती आम्ही वीस वीस तिकिटाचं एक एक पुस्तक छापून ते प्रत्येकीला चौदा जणींनी वाटून घेतली. आणि म्हणजे आश्चर्य वाटतं की त्यातली तिकीटं संपवली, पण जी संपली नाही ती बायकांनी आपली आपली भर घालून ते पूर्ण केली. म्हणजे असं सहज.
किती छान.
आणि मग लोकांनी पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली. आणि उद्घाटन तेरा साली झालं, त्यावेळेला आम्ही ते तीस पस्तीस लाखाचं जे काम होतं ते आम्ही कोणाचंही देणं एक पैसासुद्धा नव्हतो. म्हणजे इतका पैसा तो छान जमला आणि परमेश्वराच्या कृपेने आणि सगळ्यांच्या मदतीने ते हॉस्टेल उभं राहिलं. आज रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस ते तीस बाहेरच्या महिलांची राहायची सोय होते आणि सेफ राहायला अतिशय सेफ.
अत्यंत सेफ आहे, माहिती आहे मला.
हां, अगदी अगदी. त्यामुळे ते एक छान.
मॅडम, रेक्टर पण ठेवले आहेत तुम्ही.
हो हो, रेक्टर पण त्या आहेत आणि त्या खूप छान मुलींची काळजी घेतात.
अगदी पाहतो आपण.
आणि आठ वाजता आमचं गेट बंद होतं आणि जाताना प्रत्येक मुलींनी मस्टर भरून जायचं, किती वाजता जाते, किती वाजता येते, हे सगळं शिस्तीत काम तिथे चालतं.
हो, हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे ती शिस्त जी घालून दिली ती तिथे पाळतात.
तुमच्यात एक सर्वात मोठा गुण कोणता असेल तर तो लीडरशिप.
लीडरशिप कशी असते ना, की जेव्हा एखादा लीडर आपल्या हाताखालच्या सर्व हेल्पिंग हँड्सना सोबत घेऊन पुढे जातो, तेव्हा कुठलंही काम सक्सेस होतं.
हं, हं. होतं.
ते तुमच्यात खूप छान आहे. कायम तुम्ही सर्वांना शाबासकी देणं किंवा स्वतःसोबत पुढे घेऊन जाणं आणि यामुळेच मला असं वाटतं की प्रत्येक कामाची छान पूर्तता होते.
<chuckles> बरोबर. हं.
तुमच्या सोबत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीलाही असं वाटतं की मी हे केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
बरोबर?
बरोबर, बरोबर.
मॅडम, तुमचं अजून एक वसतिगृह आहे जयस्तंभावर, त्याबद्दल काय सांगाल?
हं.
कारण ना मॅडम, आम्ही कॉलेजला असताना तिथे हॉस्टेलला नाही मिळाली तर तिथे आम्ही पाहायला जायचे आहे का, पण तेव्हा फार अतिशय थोडी जागा असायची, नाही मिळायचं आणि त्याचं स्वरूप पण आता प्रचंड बदललं आहे.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
सांगाल?
अजिता, तू सांगितलंस ते अगदी बरोबर आहे, की हॉस्टेल होतं, पण अगदी छोटं होतं आणि अगदी म्हणजे सोयी-सुविधा फार कमी होत्या तिथे.
हो हो.
आणि आताच्या मुलींना कसं सगळं लागतं.
लागतं.
हं, तर त्यावेळी आम्ही असा विचार केला, की ते आपल्याला ते पण हॉस्टेल आपण हे करूया, रिनोव्हेट करूया.
बरोबर, बरोबर.
म्हणून तिथे आम्ही मग अ, असंच पैसे जमवून आणि हे करून असं आम्ही ते रिनोव्हेट केलं हॉल. आणि तिथे पण जवळ-जवळ आता पंचवीस तीस मुलींची राहायची सोय आहे.
हो की.
तिथे पण एक रेक्टर आहेत आणि तिथला खालचा हॉल आम्ही चांगला करून घेतला आहे, की तिथे छोटे-मोठे कार्यक्रम होतात.
बरोबर. कार्यक्रम होतात.
आणि तिथे मग वाढदिवस असतात, लहान मुलांचे असतात, पन्नास लग्नाचे असतात, पन्नास साठ सत्तरीचे असतात.
बरोबर, बरोबर.
असे वेगवेगळे अ, कार्यक्रम तिथे होतात. आणि त्यामुळे काय झालं आहे, मारुती मंदिरचं हॉस्टेल आणि जयस्तंभावरचं हॉस्टेल आणि दोन्ही हॉल, त्यामुळे आमचं महिला मंडळ सशक्त झालं आहे आणि आर्थिकदृष्ट्या आम्ही भक्कम पायावर उभे आहोत.
सबळ.
ही महिला मंडळाची दोन्ही हॉस्टेलची जी कामं झाली ना किंवा हॉलचं रिनोव्हेशन, त्याच्यात आमचेच कार्यकारिणीच्या सगळ्या बायका अगदी उत्साहाने काम केलं आहे सगळ्यांनी. मग त्यात मेघा भावे आहेत, अरुणा तलाठी आहे, ती तर माझी खास एकदम म्हणजे ती सेक्रेटरीच होती ना, त्यामुळे आम्ही दोघींनी एकत्र भरपूर काम केलं आहे.
अगदी. हो, हो.
त्याच्यानंतर नीलाताई शिंदे आहेत, निशा काळे आहेत, गीता वैद्य आहेत, अशा ह्या ज्या आहेत बायका त्या सगळ्यांनी मिळून आम्ही याच्या गोगटेबाई मुख्य म्हणजे म्हणजे त्या म्हणजे कौतुक वाटायचं आम्हाला की त्यांना काही काही वेळ झेपायचं नाही, पण तरी त्या प्रत्येक कार्य म्हणजे कार्यक्रमाला हजर असायच्या किंवा जेवढी त्यांना मदत क ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने त्या आम्हाला मदत करायच्या.
यायच्या.
सुरुवातीच्या काळात पाटीलबाई पण असायच्या आणि पाटीलबाईंचं बघूनच आम्ही पुढे म्हणजे शिकलो की त्या ज्या पद्धतीने काम करतायत तर त्या पद्धतीने आम्ही काम करायला सुरुवात केली.
शिकलात. खरंच. खरंच.
आणि मग पाटीलबाई आणि गोगटेबाई म्हणायच्या की दातेबाईंनंतर मोहिनी तूच, म्हणजे त्यांना इतकं ते कौतुक वाटलं की ही जी दोन कामं मंडळाची झाली त्याचं त्या दोघींना खूप कौतुक वाटलं.
म्हणजे मॅडम, तुम्ही नवदुर्गा स्त्री शक्ती जी आज मी सिलेक्ट केली आहे आणि या सर्व स्त्री शक्ती तुमच्या पाठीशी आहेत, बरोबर?
हां. आहेत, आहेत. बरोबर, अगदी.
त्यातून अजून एक खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातून आपल्याला जेव्हा मॅडम पाठिंबा असतो ना, तेव्हा आपण खरं जास्त करू शकतो आणि तोही तुम्हाला सरांचा, तुमच्या मुलाचा, सुनेचा खूप छान आहे.
हं.
बरोबर? आणि त्यामुळे तुम्ही दिवसेंदिवस स्वतःची प्रगती करता आहात, सामाजिक कार्य करता आहात, झोकून देऊन सर्व गोष्टी करता येतात.
अगदी. नक्की, नक्की.
हो ना?
हो, हो. अजिता, या मुद्द्याशी मी अगदी पटतंय म्हणजे मला तू जे म्हणतेस ते अगदी. कारण घरातून पाठिंबा नसेल तर तुम्ही मोकळेपणाने काम नाही करू शकत. तर त्या घरातला पाठिंबा असल्याकारणाने मी अतिशय मोकळेपणाने काम करू शकले. त्याच्यात दोन ठिकाणी मी जे काम केलं त्याच्या संदर्भात सांगते की जे आपलं निरीक्षण गृह आहे, त्याचं बालगृह आहे, साधारण तीन चार वर्षापासून दहा वर्षापर्यंत वगैरे, तर त्या मुलांचा दूध प्रकल्प तिथे होता.
अच्छा. अच्छा.
तर त्या मला असं वाटायचं की ही छोटी छोटी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी काहीतरी आपण करायला पाहिजे. आणि त्या दूध प्रकल्पासाठी मी साधारण साडेतीन ते चार लाख रुपये जमवून दिले. आमचा त्याच्यात सहभाग आहे, पण मी त्यावेळेला आमचे मित्रमंडळ असेल, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांनी सहभाग त्याच्यात घेऊन ती एवढी रक्कम आम्ही त्यांना मिळवून दिली की जेणेकरून म्हणजे ती पुरत असेल आता असं नाही, पण ती जेव्हा मी दिले त्याला आले आता पाच एक वर्ष झाली असतील, तर निदान मुलांना एक एक कप दूध तरी मिळावं आणि अशी एक माझी इच्छा होती.
खूप छान.
आणि त्याप्रमाणे मी तो दूध प्रकल्पावर काम केलं, तो प्रकल्प झाला. सगळे ओळखीचे आणि नातेवाईक पण मला विचारायला लाग लागले त्याच्यानंतर, आता कुठलं काय हाताशी घेतलंयस. आणि त्यावेळेला मी पावस्त महिला वृद्धाश्रम त्यांच्यासाठी काम केलं आणि त्यांना पण असं साडेतीन ते चार लाख रुपये जमवून दिले की त्यांच्या काही गरजा त्याच्यातनं भागल्या जातील म्हणून.
अरे! अरे वाह! जमावून दिलं. बरोबर. बरोबर.
आणि असं सतत म्हणजे काम करत राहावंसं असंच मला वाटतं. आणि आहे ते काम सुद्धा काही पुरेसं झालं आहे असं वाटत नाही. तर त्यासाठी मला म्हणजे चांगली माझी प्रकृती चांगली राहावी आणि परमेश्वराचे मला आशीर्वाद असावेत की माझ्या हातून जास्तीत जास्त कार्य घडू दे.
मॅडम, हे बालसुधारगृहासाठी तुम्ही जे काम केलंय, दुधाचं असेल किंवा महिलांसाठी हॉस्टेल केलं आहात, अनेक अनेक सामाजिक कार्यामध्ये अगदी आरी सोसायटीमध्ये असताना सुद्धा कित्येक जणांची तुम्ही कामं केला आहात. शिक्षकांकडे लक्ष देणं, विद्यार्थ्यांकडे लक्ष देणं, ही इतकी सगळी सामाजिक कार्य असतील किंवा अगदी आपण आपलं घर छान ठेवतो, हेही खूप मोठं आहे. घरातल्या लोकांना पण आपण एक आधारस्तंभ असतो. प्रत्येक गोष्ट ही दुसऱ्यासाठी करताना तिकडून आपसूक आशीर्वाद येतात आणि ते तुम्हाला भरभरून आहेत आणि त्यामुळे तुमची प्रकृती ठणठणीत राहणार, आरोग्य संपन्न तुम्ही राहणार आणि अजून खूप कामं तुम्ही करणार, हे नक्की.
येतात. काम करणार. नक्की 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 नक्की. अजिता, टिळकआळीमध्ये एक छात्रालय म्हणून आहे, तर तिथे खेडेगावातली दहावी बारावी झालेली मुलं येतात आणि एकतर आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली नसते आणि शिक्षणाच्या सोयी नसतात. तर तिथे वसतिगृह आहे, राहायची सोय आहे, पण मग त्यांनासुद्धा आर्थिक मदत लागतेच ना, तर तिथे पण अशी मुलं दत्तक शिक्षणासाठी आपण घेऊ शकतो. जेव्हा मला गीते सर म्हणाले की आमच्या पण इथे तुम्ही काहीतरी करा, तर त्यावेळेला मी म्हटलं नक्की सर. आणि मग तो एक माझ्या मनात होतंच. आणि मग यावर्षी मी त्यातले एक दहावी झालेला मुलगा आणि बारावी झालेला मुलगा, तर एकाला इंजिनिअरिंगपर्यंत करायचं आहे आणि एकाला एम ए बी एडपर्यंत करायचं आहे, त्यांचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत मी आम्ही त्यांना दत्तक घेतलं आहे.
ग्रेट, खूप छान.
मंडळी, हे सर्व ऐकताना तुम्हालाही आजच्या या नवदुर्गेचा अभिमान वाटतो आहे ना? ही नवदुर्गा घरामध्ये सुद्धा आजही तितक्याच शिताफीने वावरत त्यांचे यजमान आणि त्यांच्या सुनबाई त्यांच्याबद्दल काय बोलतात ते आपण ऐकूया.
असते.
सर नमस्कार. आज नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये मोहिनी मॅडमशी मी बोलते आहे.
बरं.
अशी स्त्री शक्ती तुमच्या घरामध्ये आहे, तिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं आहे. माझा विवाह वीस मे दोन एकोणीसशे शहात्तर साली झाला. त्याच्यानंतरच मला ही कल्पना आली की दुर्गाशक्ती आहे, कारण विविध प्रकारे तिने सामाजिक कार्य केलेलं आहे.
खरंच.
सुरुवातीला आधी सोसायटीमध्ये काम केलं, मग त्याच्यामध्ये उपाध्यक्ष झाली तिथे, ती पाच वर्ष उपाध्यक्ष म्हणून राहिली.
हो,
महिला मंडळात जायला लागली, महिला मंडळ अध्यक्षपद जवळजवळ पंधरा वर्ष सांभाळलं.
अगदी.
तर अशा विविध कार्यक्रमात ती नेहमी पुढे असते, तिचं सहकार्य असतं सगळीकडे. त्यामुळे मला अतिशय तिच्याबद्दल स्वाभिमान आहे. अगदी अतिशय उत्तम प्रकारे काम करते, असंच काम तिने करावं ही माझी इच्छा आहे.
अभिमान. क्या बात है, खूप छान.
नमस्कार, मी अदिती अभिजित पटवर्धन. आईंबद्दल सांगायचं झालं तर त्या खूप हौशी आहेत. कोणी एखादी नवीन काही गोष्ट सुरू केली तर त्या त्याचं कौतुक करतात, त्याला प्रोत्साहन देतात. त्यांना समाजकार्याची आवड आहे. त्यांच्याकडे चांगलं प्लॅनिंग स्किल आहे, त्यामुळे त्याचा वापर त्या तिथे करतात. कुठलीही एखादी नवीन गोष्ट किंवा एखादं काम हातात घेतलं तर ते अगदी पूर्णत्वाला जाईपर्यंत त्याचा त्या पाठपुरावा करतात. त्यांनीही आपली आवड अशीच पुढे सुरू ठेवावी आणि त्यांचं समाजकार्य सुरू ठेवावं असं मला वाटतं.
आदिती खूप सुंदर बोलल्या. तसंच मॅडमचे मिस्टर सुद्धा मॅडमबद्दल खूप अभिमानाने बोलले. छान वाटलं. मॅडम, आपलं वाचनालय यामध्ये पण तुमचा भरपूर वाटा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हं. आहे. हां. मारुती मंदिरला जे शहर वाचनालय आहे ना, तर तिथे तीन वर्षापूर्वी, मला वाटतं तीन ते चार वर्षापूर्वी आम्ही आमच्या सासूबाईंच्या नावाने देणगी दिली आणि ते शहर वाचनालय मग विमलाताई पटवर्धन शहर वाचनालय म्हणून ओळखायला लागलं.
अच्छा, ग्रेट.
आणि पानवलकर सर अध्यक्ष होते त्यावेळेला आणि मी उपाध्यक्ष होते.
हो हो हो
तर पानवलकर सर गेल्यानंतर मग मला ते हं, ना ना अगदी.
हो, नाना, आपले नाना.
आणि ते गेल्यानंतर मग मला ती धुरा अ, अध्यक्षपदाची मला अ, सांभाळायला लागली आणि गेले तीन वर्ष मी तिथे अध्यक्ष म्हणून काम करते आणि तिथे पण वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या स्पर्धा वगैरे सगळे असतात.
खूप छान. होत असतात.
तर त्यामुळे मला असं वर्षभर काम असतं असं चांगलं. तीन चार ठिकाणी काम केल्यामुळे आणि करत राहिल्यामुळे वर्षभर मला काम पुरतं ते सगळं आणि त्याच्यात खूप आनंद मिळतो मला.
खूप छान. मॅडम, आत्ताच्या तरुण पिढीला तुम्हाला काय सांगावं वाटेल?
तरुण पिढी स्वतःसाठी आनंद घेत असते की नाही, तर तसाच आनंद त्यांनी समाजासाठी दिला पाहिजे आणि त्यातून आनंद घेतला पाहिजे.
नक्कीच.
हे तुला पटतंय ना अजिता?
खरं आहे. अगदी शंभर टक्के मॅडम.
हो ना?
हो हो.
नमस्कार मंडळी, मला खात्री आहे हा एपिसोड तुम्हाला खूप आवडला असेल. मंडळी, कसं आहे, प्रत्येकजण आपलं घर आनंदी ठेवतं, बरोबर मॅडम?
अगदी बरोबर.
सगळेजण एकमेकांना आनंद देत असतात, पण त्याचसोबत समाजासाठी असणारं ऋण कुठेतरी थोडंसं फेडलं पाहिजे आणि ते असं मीडियम कधीतरी आपल्याला मिळून जातं की अशा अशी स्त्री शक्ती, जे मी हा एपिसोड सुरू केला आहे की नवदुर्गा स्त्री शक्ती, तर अशा स्त्री शक्तीकडून आपल्याला खूप काही शिकता येतं आणि त्यांचे हेच गुण आपल्या आचरणात जितके आणता येतील तितके आपण घेतले पाहिजे, बरोबर? मॅडम, आजच्या या एपिसोडमध्ये मला तुमच्यासारखी स्त्री शक्ती मिळाली हे मी माझं भाग्य समजते. तुमच्याकडून खूप सुंदर माहिती मिळाली. समाजाप्रती असणारी तुमची सद्भावना माझ्यामध्ये सुद्धा कुठेतरी रुजू घातलात, याबद्दल मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे.
अजिता, तू जे नवदुर्गा आता हे कार्यक्रम जो करतेस नवरात्रीसाठी स्पेशल, आणि त्यामध्ये तू एक दुर्गा म्हणजे त्या नवदुर्गेतले एका दुर्गेसाठी माझं मला सो सिलेक्ट केलंयस आणि त्याबद्दल मी खरोखर क- म्हणजे तुझं कौतुक करते आणि तुझे आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
मंडळी, आजची स्त्री शक्ती तुम्हा प्रत्येकाला आवडली असेल याची मला खात्री आहे. मोहिनी मॅडम स्वतःसाठी तर भरभरून जगतातच, त्या त्यांच्या यजमानांसोबत संपूर्ण भारत आणि इतर दहा ते बारा देश फिरून आलेले आहेत. परमेश्वराने त्यांना भरभरून दिलं आहे आणि त्याचा उपयोग त्या योग्य ठिकाणी करत आहेत. देव त्यांना खूप चांगलं आरोग्य संपन्न आयुष्य देऊ दे आणि अशीच सेवा त्यांच्याकडून कायम घडत राहू दे. Thank you, thank you so much.